ही बघा. आमची पब्लिक पलताना डायरेक्ट आपला डेअरिंग मान माणूस छाती पुढं करून राहते डायरेक्ट.
छाती बघा रे, छाती किती मोठी आहे.
मित्रांनो, गाड्या बघा येत आहे ते ह्यातली चपला बिलकुल आणू नका. हे बघा, हातात घेऊन फिरतात, फ्लिप फ्लॉप हातात घेऊन. हे बघा, नंबर कोणाचे आले ते माहिती नाही. थंड गेला पुढं पुढं. नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचा Gavchi por या चॅनलवरती. तर मित्रांनो, आपण चाललो काशीदला बैलगाडा शर्यत बघायला. तर सीझनच्या पहिल्या गाड्या आहेत, तर बघूया कोण नंबर मारतोय. तर व्हिडिओमध्ये लास्टपर्यंत राहा, बघू आपण कोण नंबर मारतोय काय ते. व्हिडिओमध्ये नक्की मजा येणार आहे. चला मग काशीदला.
मित्रांनो, आता आपण चाललोय बैलगाडा शर्यती बघायला. पाहू शकता किती बाईक असतात. तिकडं आम्ही गेल्यानंतर मग तुम्हाला दिसतील किती बाईक आणि किती माणसं असतात बैलगाडा शर्यतीसाठी. खूप लोक असतात, गर्दी असते आणि गाड्या पण तशाच असतात.
तर मित्रांनो, आपण आलो होतो आता बैलगाड्या बघायला काशीदला. नाद एकच, बैलगाडा शर्यत. बघा तांबोल्या पण आला, एकटा झाला का रे? काय तांबोले, कोणची गाडी येईल?
तर अजून आता पहिला सीझन आहे, तर काय सांगू शकत नाही कोण येईल, तर आता बघूया.
नाही सर. आणि ह्या बघा गाड्या. अरे मी बाहेर होतो रत्नागिरीला.
सकाळी शिव्या घालत तुला.
आणि पब्लिक बघायला तर एकदम खूप पब्लिक.
असले होतील डायरेक्ट फेमस होऊ.
पब्लिक बघा पब्लिक. अयो, असा समुद्र आहे. आणि खरं पण बघा.
खूप पब्लिक.
खूप पब्लिक. कामाचे दिवस दिवस बुडवून गाड्या बघायला. एवढे त्यांची मजुरी काढली ना, तरी पण नाद गाड्यांचा. सुंदर असा बीच. थंड अंड्याची फुल सोय. कोण नंबर मारल त्या कारण थंडा. हा बघा युट्यूबर.
कॅमेरा चालू आहे आपला.
हे बघा, दोन युट्यूबर भेटलेले आहेत सोबत. आता काहीतरी चर्चा होत आहे.
बैल. आता पहिला गट आपला घोडेगाडी आहे. हे सिंगल घोडा आहे का पहिला घोडेगाडी आहे? तर पब्लिक बघा, पब्लिक.
सांगते तेच कर बघ त्या दोन, कारण का टचला तर दोनच आहे.
गाडी आयडिया झोपून एकदम रेडी झाली आहेत. अजून उद्घाटन नाही झालं आहे ना?
उद्घाटनाला तिकडे मान्यवर आलेले.
हा, उद्घाटनाला मान्यवर आले आहेत. बाबू वारडे याचा घोडागाडीमध्ये एक नंबर आला. आई जाऊ दे, हा बघ गाडी इकडे फिरला डायरेक्ट. आमची पब्लिक पलताना डायरेक्ट <laughs> चपला हातात घेऊन पुरी फाटतय. आणि आण्याबाई फुल डेअरिंग करत असताना हा बघा, छाती पुढे करून. येऊ दे, येऊ दे, अंगावर येऊ दे. ही बघा. त्यांची केलंच नाही यांची. मित्र, हे बघा, गाडी घुसली इकडं पाण्यात. पहिल्या नंबरची गाडी.
डेअरिंग मान माणूस छाती पुढं करून राहते डायरेक्ट.
छाती बघा ते, छाती किती मोठी आहे.
आणि गाडी तिकडे लागल्या ते बघा.
अरे इकडंच लावतात. तो दुसऱ्याच घाटाला तो बैल आता.
हा दुसरा गड गेलाय.
वरती गेला.
कुठं आहे बघा, वर गाडी गेली.
वरती कर, वरती.
अरे समीर दाय. अरे गाडीचा चाक बघ, गाडीचा चाक. अरे डावरे आला. ए, आडवी गाडी. गाड्या आलेल्या आहे.
थांब, गेली खाली गेली.
काय करण कोणची येईल? मित्रांनो, गाड्या बघा आता आहे ते ह्यातली चपला बिलकुल आणू नका. हे बघा, हातात घेऊन फिरतात, फ्लिप फ्लॉप हातात घेऊन फिरतात. हे बघा, अजून बरेच जण असतील. हे बघा, हे बघा, हे बघा, नुसते सगळे हातात घेतले. आणि आता ना अशी बुट्टा घाला, अशी सँडल घाला. हे बघा, मस्त मच्छीची घालून आला. काय नाही, हिरो आहे.
पप्पांचे पण घातलं.
याती घालते लागणार ती तरी चालतील. हे बघा. देवदा, कोणची गाडी लागल? नंबर कोणचा येईल फायनलला?
सगळे आले बाबा गाडी नवीन.
नवीन गाडी येतील. कोणची लागल?
आता ह्याच्यामध्ये आपण दोन गाड्या आले पाहिजे काय पाहिजे. फायनलला तुला काय वाटतं, कोणाची गाडी लागेल?
नवीन नवीन आपण नवीन गाडी. नाव काय, नाव काय?
हाताची गाडी आहे, मंगेश पवार.
मंगेश.
फायनलला कोणाची वाटतंय गाडी फायनलला?
फायनल कोण मारेल अंदाज?
सांगू नाही शकत.
तरी पण अंदाज.
अमोल कोतवालची नाही ना? हाय सागरदाची नाही आपली?
15 महिने.
तर आपल्या देवेंद्र दानी मस्त एक माहिती दिलेली आहे. बघूया, गाड्या पण आल्यात. कोणची आली काय माहिती. फायनल गट सेमी आहे, सेमी सेमी फायनल. आईला डावरे आहे.
अरे डावऱ्या बूट आला बघ. हे कोणा कोणाची होती यात? कोणा कोणाची होती? कोणाची होती रे? अमोल होती, अमोलची बाजू. कोणाची येईल करण?
अमोल कोतवाल, अमोल कोतवाल, लांडगाव. काय सांगू शकत नाही.
बघूया कोणाची येईल, समजेलच व्हिडिओमध्ये तुम्हाला. मित्रांनो, बघूया फायनल कोण मारतोय. गाड्या आल्यात. कोण आहे एक नंबरला? सीझनचा पहिला नंबर. हे कोणाचा आहे पण माहिती आहे? नुसता व्हिडिओ चालू. हे बघा, गाडी कोणची आली ते माहिती नाही, पण थंडा सगळ्यात पिणार. हे बघा, नंबर कोणाचे आले ते माहिती नाही, थंडा प्यायला पुढं पुढं. पप्पे, नंबर कोणचे आले रे? थांब. दुसरं.
तर मित्रांनो, फायनल झालेले आहे आता. तर बघू नंबर कोणाकोणाचे आहेत. आपली पोरं सांगतीलच नंबर. एक नंबर कोणचा आला?
सामान्य बंधू बोरली.
दोन नंबर?
युवा शेठ भगत आवास.
तीन नंबर?
भरत शेठ बेलोशे काशीद.
मित्रांनो, तीन नंबर आलेले आहेत. तर तुम्हाला कळलेच असतील कोणाकोणाचे नंबर आहेत. हे बघा, घोडागाडीमध्ये कोणचा आला? तर मित्रांनो, स्पर्धा इथंच संपलेली आहे. तर बक्षीस वाटप वगैरे झालेलं आहे. तर व्हिडिओ कशी वाटली ते नक्की सांगा आणि लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.